पाच पायऱ्या त्यावेळेस मी उचलून घेतलं होतं. आता 50% आरक्षण तुम्हाला मिळालं. आता मला पाच पायऱ्या जाताना खाली तू उतरायचं आहेस.
राम राम मंडळी, तर आम्ही निघालेलो फिरायला आणि इथं मध्ये आम्ही कुठं तर जाण्याचा असा प्लॅन केलेला आहे. आणि चला तर मग आमच्या बाबांना विचारूया आपण कुठं निघालोय.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आत्ताच अहिल्यानगर मार्गे दौंडला आलो आहे आणि दौंडमध्ये एक महाराष्ट्राचा आवडता कलाकार, सगळ्यांचा आवडता कलाकार आणि माझा सहकलाकार, आमचे मार्गदर्शक. तर आम्ही आता निघालेलो आहोत दौंडचा बादशाह आणि महाराष्ट्राचा हास्य सम्राट आणि सगळ्यांचे मार्गदर्शक बलभीम पाटील सर यांच्या घरी निघालोय. तर आता तुम्हाला दाखवतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. आज वारीचं दर्शन पण होणार आहे माझं. तर वारीच्या दर्शनाआधी एका कलाकार माऊलीचं दर्शन मी आज करणार आहे. सगळी फॅमिली आहे. कसं वाटतंय माऊली?
खूप छान.
देवम, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि कलाकार किती सुंदर हो का, आम्हाला वाट दाखवत आहेत आता. 2 मिनिटं दाखवतो मला कुणाच्या घरी आम्ही निघालो आणि कुणाला तुम्हाला भेटवणार आहे.
तरी टी शर्ट घातलाय.
नाही, शर्ट आहे.
नाही, टी शर्ट घातला ना तरी सुद्धा गरम झालं.
हा, बाकी ही मुलगी.
ही मुलगी.
मोठी आहे का लहान आहे?
दहावीला गेली, 11वीला गेली, 11वीला गेली, 11वीला.
छान छान छान. 11वी गेला. 11वी सायन्स का commerce?
Science, science, science.
Science का? इंग्रजी, गणित, सायन्स.
हो.
बरं बरं.
नीट करायचं.
हे आपलं घर हं?
पाटलांचं घर.
आपलं पाटलाचं नाही, हे बी पाटील ना आपलं आपलं पावती. भैया घे, घे. होय.
एक वहिनी.
हे धरा, हे धरा.
नमस्कार, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आज आम्ही आलेलो आहोत जेजुरीच्या दर्शनला. देवमा आहे, पुष्पा मॅडम आहे, माऊली आहे आणि आज जाणार आम्ही आता खंडोबाच्या दर्शनाला. मुख्य दरवाजाच्या जवळ आलेलो आहे. किती पायऱ्या झाल्या तेव्हा?
350.
350 पायऱ्या झालेल्या आहेत. ह्यानं एक पहिल्या पायरीपासून आत्तापर्यंत मोजलेल्या आहेत.
फोटो काढायचा फोटो.
चला, आता दर्शन घेऊ मस्तपैकी.
मंदिरात.
गर्दी कमी आहे. आम्ही आता दर्शनाला लागलोय. मंदिर. चला, कसं वाटतं दर्शन रांगेत उभं राहून?
छान वाटतं.
देव, दर्शन रांगेत कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय दर्शन रांगेत? हां, बरं वाटतंय ना?
मंदिरात आता प्रवेश करतोय. जय मल्हार. अशा पद्धतीनं दर्शन झालेलं आहे आमचं. कसं वाटलं दर्शन माऊली?
मस्त.
दर्शन कसं झालं?
छान मस्त.
दर्शन कसं वाटलं? छान वाटलं ना? एकदा जोरात बोला. येळकोट येळकोट सदानंदाचा. दर्शन झालेलं मस्त पैकी. आता जाणार आम्ही माऊलीच्या दर्शनाला लोणंदला. ही आमची माऊली आणि आता ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला मी जाणार आहे.
झटपट उतरा, झटपट.
आमचं तर अशा पद्धतीनं आमचं आता जेजुरीचं दर्शन झालेलं आहे, खंडोबारायाचं दर्शन झालं आहे, खूप छान दर्शन झालं. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
देवाची जी तलवार आहे ती बघायला मिळाली. सगळ्या फॅमिलीनं ती तलवार बघितलेली आहे. गर्दी नव्हती कारण काल परवाच माऊली इथून गेलेली आहे, त्याच्यामुळे आज गर्दी कमी होती. खूप छान आमचं दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं माऊली दर्शन?
खूप मस्त.
दर्शन पण एक झालं, बायको म्हटली होती की 5 पायऱ्या चढून घ्या, 5 पायऱ्या आम्हाला उचलून घ्या.
एकदम छान.
पण काय करायचं राव, आता मी घेतलं होतं, म्हणजे लग्न झालं त्याला घेतलं होतं का नाही? हां, 5 पायऱ्या. मग आता ॲक्च्युली पण नाही ना, आहे की पुढचं. ॲक्च्युली 5 पायऱ्या त्यावेळेस मी उचलून घेतलं होतं. आता 50% आरक्षण तुम्हाला मिळालं. आता मला 5 पायऱ्या जाताना खाली तू उतरायचं आहेस. कसं आहे, बरोबर आहे ना? 50% आरक्षण आहे म्हणजे ते ह्यांनी पण उचललं पाहिजे ना.
आम्हाला चालायलाच लागणार.
काय झालं, काय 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 झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? माऊली काय म्हणली, काय म्हणली?
आम्हाला चालतच जायला लागणार.
म्हणजे चालत जायला लागलं म्हणते ती. पण खूप छान, एकदा जोरदार येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार.